dadar च्या कबूतरखान्याच्या परिसरामधल्या बंदोबस्तामध्ये अचानकपणे वाढही करण्यात आली आहे. स्थानिक पोलिसांसोबतच दंगल नियंत्रण पथक सुद्धा या भागामध्ये तैनात करण्यात आलंय. बुधवारी इथे मोठं आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि पुन्हा एकदा आंदोलनाची शक्यता लक्षात घेऊन या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. dadar च्या कबूतरखान्याला सध्या पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे आणि आमच्या प्रतिनिधींनी इथला आढावा घेतलाय, बघूयात.
dadar च्या कबूतरखान्यावरती मोठा पोलीस बंदोबस्त सध्या तैनात ठेवण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर संपूर्ण कबूतरखान्याला पोलिसांनी barricading केलेलं आहे आणि याची काळजी घेतलेली आहे की कोणी या कबूतरखान्यात आतमध्ये प्रवेश करता येणार नाही. बुधवारी या कबूतरखान्यावरती मोठं आंदोलन झालं होतं. मोठ्या प्रमाणात पक्षीप्रेमी, ज्यामध्ये जैन समाजाची संख्या जास्त होती, यांनी आंदोलन केलं होतं आणि जे काही पालिकेने जो एक बांबू बांधून हा संपूर्ण kabutarkhana बंद करण्याचा प्रयत्न केला होता, ते बांबूचं शेड अक्षरशः तोडून टाकलं होतं आणि पशु पक्ष्यांना खाद्य इकडे टाकलेलं होतं. मात्र जर पुन्हा एकदा इथे आंदोलन झालं तर ते आंदोलन थांबवता येईल याच अनुषंगाने मोठा पोलीस बंदोबस्त इथे तैनात ठेवण्यात आलेला आहे. आंदोलनकर्त्यांची एवढी संख्या जास्त होती की पोलिसांना खरं तर त्यांना आवर घालणं कठीण झालं होतं. आता पुन्हा एकदा अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आपण बघतोय की मोठा पोलीस बंदोबस्त इकडे ठेवण्यात आलेला आहे आणि संपूर्ण dadar च्या कबूतरखान्याला छावणीचं स्वरूप आलेलं आपल्याला दिसून येतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद वारगेसह.